आष्टातील दुधगाव रोड काळोखेमाळा येथे राहणारे नागनाथ काळोखे हे पत्नीसहित सांगलीला चारचाकी गाडी I twenty M दहा एन जी एकसष्ट सेहेचाळीसमधून जात असताना कारदवाडी कचरे मळ्यानजीक रस्त्यासाठी मुरुम घेऊन जाणारा डंपर आर जे चौदा जी आर बहात्तर एकसष्ट या चालकाने अचानक विरुद्ध दिशेला वळण घेतल्याने I twenty चालकाला गाडी डंपरच्या डिझेल टाकीला जोरात धडक झाली. यावेळी वायरिंग पार्क होऊन गाडीने अग्निरूप धारण केलं. वेळेत बघितलं गेल्याने यामध्ये मोठी जीवितहानी टळली आहे. गाडीतील नागनाथ काळोखे वयवर्ष साठ, संदुताई नागनाथ काळोखे वयवर्ष पंचावन्न, विशाल नागनाथ काळोखे वयवर्ष पंचवीस यांनी प्रसंगावधान राखून गाडीतून बाहेर आल्याने कोणतीही जीवितहानी झाली नाही. गाडीला लागलेली आग आटोक्यात आणण्यासाठी आष्टा नगरपालिकेच्या अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांनी त्वरित येऊन आग विझवली आहे. या अपघातामध्ये I twenty गाडीचं लाखो रुपयांचं नुकसान झालं. याबाबत अधिक तपास आष्टा पोलीस करीत आहेत.